अहिल्यानगर हिंसाचार प्रकरणी आणि ओवेसींच्या सभेच्या पार्श्वभूमीवर Imtiaz Jaleel यांनी गंभीर आरोप केलेत.
त्यांनी खूप मेहनत केली होती. तिकडचे जे आमदार निवडून आलेले आहे, जे आज आपल्या मालकाचाही अ, ऐकत नाही आहे, अजितदादांचाही ते ऐकत नाही आहे आणि ज्या प्रकारे ते प्रक्षोभक भाषणं तिथे करत आहे, सकाळी, संध्याकाळी, दुपारी, रात्री उठल्यानंतर ते मीडियाला बोलवतात आणि काही ना काही अशा प्रकारचे फालतू स्टेटमेंट्स ते करू लागलेले आहे. काही षडयंत्र होतं हे नक्की आणि पोलिसांचाही असा संशय आहे की हे सगळं सुनियोजित होतं, प्लॅनिंग करून हे.
हे आरोप करताना त्यांनी थेट नाव घेतलं नसलं तरी Ajit Pawar पक्षाचे आमदार जे स्वतःच्या मालकाचं ऐकत नाही असं म्हणत संग्राम जगताप यांच्यावर थेट निशाणा साधला. याचं कारण आहे जगताप यांचं कालचं विधान.
एक जमाव आहे त्याला कळलं पाहिजे की आपण या हिंदुस्थानमध्ये राहतो. हिंदुस्थानमध्ये राहत असताना एक एक संस्कृती वेगळी आहे आणि या संस्कृतीमध्ये तुम्ही काहीतरी वेगळेपण आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करतात. भारत देशच हा महादेव भक्त आहे, त्यामुळे प्रत्येकाच्या मनामध्ये I love Mahadev हीच भावना आज प्रत्येकाच्या मनामध्ये आपल्याला पाहायला मिळते.
नेमकं झालं काय सविस्तर सांगते, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. काल रस्त्यावरील रांगोळीवरून अहिल्यानगरमधील जमाव रस्त्यावर उतरला. दीड तास रास्ता रोको आंदोलन करताना तिथून जाणाऱ्या ग्रामीण भागातील मुलाला ज्याने डोक्याला टिळा लावला होता त्याला मारहाण केली. यानंतर आक्रमक झालेला जमाव शहरात घुसण्याचा प्रयत्न करत असताना पोलिसांनी लाठीचार्ज सुरू केला. यातून उफाळलेल्या हिंसाचारावर राजकीय पडसाद उमटू लागले. या हिंसाचार प्रकरणी राष्ट्रवादी Ajit Pawar गटाचे आमदार संग्राम जगताप सुरुवातीपासूनच आक्रमक आहेत. त्यांनी I love महादेवचा नारा दिलाय. आमदार जगतापांनी I love महादेवचा नारा देताना वेगवेगळी दाखले देत हिंसाचाराच्या घटनांवर बोट ठेवलं. चार दिवसांपूर्वी उत्तर प्रदेशातील बरेलीमध्ये शुक्रवारच्या प्रार्थनेनंतर I love Muhammad banner आणि घोषणांवरून मोठा गोंधळ झाला. बिहारीपूर पोलीस स्टेशनजवळील धार्मिक स्थळाबाहेर शेकडो लोकांनी निदर्शनं करण्यास सुरुवात केली. रस्त्यावर उतरून त्यांनी I love Muhammad आणि नाराय तकदीर असे नारे दिले. तसंच बॅनर फडकावल्याकडे लक्ष वेधलं. जमावातील काही लोकांनी पोलिसांवर हल्ला केल्यामुळे एकच गोंधळ उडाला. यानंतर पोलिसांना लाठीमार आणि अश्रुधुराच्या नळकांड्या फोडाव्या लागल्या. देशासह महाराष्ट्रामध्ये सुद्धा अनेक वेळा अशा घटना घडल्या आहेत. कोविड काळामध्ये संगमनेरपासून ते आता नागपूर इथल्या दंगलीपर्यंत पोलिसांना टार्गेट करण्यात आल्यापर्यंत आमदार जगताप यांनी सगळंच काढलं. मात्र जलील यांचं म्हणणं होतं, अहिल्यानगरमध्ये Ajit Pawar गटाच्या कॉर्पोरेट्सनी एम I एममध्ये प्रवेश केला. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत लोकांना एम I एमची पॉवर कळेल म्हणूनच ओवेसींची सभा इथे होऊ नये यासाठी हा सुनियोजित कट होता, असा थेट आरोपच जलील यांनी केला. तुम्हाला काय वाटतंय, अहिल्यानगरमध्ये झालेल्या हिंसाचारात पॉलिटिकल कनेक्शन आहे का? आणि आहे तर मग कोण? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.